नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये बघूयात की नैनाला तिने जी गव्हाची खीर आबांनी तिला बनवण्यासाठी सांगितलेली होती म्हणून ती खीर तिने बनवण्यासाठी ऑर्डर दिलेली असते आणि ती ऑर्डर यायची असते म्हणून तिने कलाला तर वर पाठवलेले असते, परंतु अंजूला मात्र आता बाजूला कसे पाठवायचे म्हणून त्याचा विचार करत असते. तेवढ्यात अंजू तिच्याजवळ येते. अंजू विचारते की नैना ताई, तुम्हाला काही लागते का, काय झालंय? तेव्हा नैना म्हणते की हो अगं, तू खूप बिझी होती म्हणून मी तू फ्री केव्हा होती त्याचीच वाट बघत होते, कारण कसे आहे की या अवस्थेत जास्त वर खाली करता येत नाही ना. तेव्हा अंजू विचारते की काय झाले, काही पाहिजे का? तेव्हा नैना म्हणते की अगं माझ्या फोनची बॅटरी डिस्चार्ज झाली आणि तू वर जाते का माझ्या रूममधून, जरा माझे चार्जर घेऊन येते का प्लीज जरा. तेव्हा अंजू म्हणते की हो लगेच घेऊन येते म्हणून अंजू नैनाच्या रूममध्ये चार्जर आणण्यासाठी निघून जाते. तेवढ्यात लगेच नैना आबांसाठी तिने जी गव्हाची खीर मागवलेली असते तर लगेच ती तो पॅक फोडते आणि लगेच ती खीर घाईने एका वाटीत ओतते. तेवढ्यात जो पॅक असतो त्याचा कागद तेथेच पडलेला असतो आणि नैना थोडीशी दही किचनमध्ये व्यवस्थित ठेवण्यासाठी जाते. तेवढ्यात कला येते आणि कला तो जो काही ऑर्डरचा कागद आहे तो तर पाहते आणि विचारते की काय ग नैनाताई, तू खिरीचे पार्सल बाहेरून ऑर्डर केले का? नैना मात्र काही उत्तर देत नसते. ती मात्र दुसऱ्या वाटीमध्ये आजोबांना खीर देण्यासाठी टाकत असते आणि तेवढ्यात रोहिणीसुद्धा पायरीवरून खाली येत असते आणि त्या दोघींचे बोलणे ऐकते. तर कला म्हणत असते की नैनाताई, तू चक्क आजोबांना फसवते. तरी सुद्धा नैना कलाकडे बघत सुद्धा नाही. तेव्हा कलाला खूप राग येतो. कला म्हणते की अगं नैनाताई, मी तुझ्याशी बोलते, जरा माझ्याकडे लक्ष दे म्हणून ती तिच्या हातातील तो चम्मच घेते. नैना रागाने तिच्या हातातील चमचा हिसकावून घेते आणि मला इरिटेट करण्याचा प्रयत्न करू नकोस, मी जे काही काम करते ते मला करून दे, चल हट. कला रागाने म्हणते की ताई अगं तुला आजोबांनी जी जबाबदारी दिली होती ती व्यवस्थित तू पार पडायला हवी होती. तेव्हा नैना म्हणते की कला, मी तुला शेवटचं सांगते की माझ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा कला म्हणते की नाही, मी तुला जो खोटारडेपणा तू करतेस ना तो नाही करून देणार, मी तो पाठीशी घालणार नाही. तुला जर माझ्याकडून शिकायचे नव्हते तर तू रजनी मॅडमकडून शिकून घ्यायचे किंवा अंजूकडून, आणि एवढेच नाही तर इंटरनेटवर शेकडोने व्हिडिओज आहेत, तर तू सहजपणे हे काम करू शकले असती. तेव्हा नैना रागाने म्हणते की हा जो तुझ्याकडे चांगुलपणा आहे ना तो तुझ्याकडेच ठेव, आजोबांना जे पाहिजे ते मी देते ना, मग ते कुठून आणले कसे केले याच्याशी काही फरक पडत नाही. आणि कला, यात काही खोटारडेपणा नाही, पानात खीर हवी ना, मग पानात शेवटी खीर आली, मग ती कुठून आली कशी आली आणि कोणी केली याने सगळ्यांनी काय फरक पडतो. त्यामुळे उगाच मुद्दा वाढू नको आणि तसंही मला तुझ्यासारखा उगाच मुद्दा वाढवण्यासाठी नाही जमत, मला सुद्धा चांगले वागता येते पण मला जसे जमते झेपते तसेच मी वागते, यात तुझा काय प्रॉब्लेम आहे ग, काय मध्ये मध्ये करत असते. त्यावर कला म्हणते की आजोबांनी खीर तुला करण्यासाठी सांगितली होती, म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांना तुझ्या हाताने जी बनवलेली खीर आहे ती खायची होती. त्यामुळे सोयीस्कररित्या जो काही अर्थ आहे वाटेल तसं लावून घेऊ नकोस. रोहिणी मात्र या दोघींचे बोलणे मजेशीर ऐकत असते. कला म्हणते की हा तुझा जो काही खोटारडेपणा आहे ना तो अजिबात खपवून घेतला जाणार नाही. तेव्हा नैना म्हणते की गप ग, काय खोटारडेपणाच्या गोष्टी तूच करते का? अगं या घरात तर सर्वात जास्त खोटारडेपणा तूच केला, कळले का तुला? नैना आणि कला या दोघींचे भांडण ऐकून मात्र रोहिणीला खूप आनंद होतो. म्हणजे चला अगदी आपल्या मनासारखे होते की या दोन बहिणी एकमेकींच्या विरोधात भांडणासाठी उभ्या राहिल्या तर चला मग आपला फायदाच होतो, आपले काम मात्र फत्ते होते. नैना तर एकदा बोलायला लागली तर कुणाच्या बापाला सुद्धा ती ऐकायला तयार नसते. ती काय त्या कलाला उभी करणार, ती तर म्हणजे ती कला या नैनासमोर टिकूच शकणार नाही. तेव्हा कला विचारते की काय ग नैनाताई, नक्की तुला नेमकं काय म्हणायचे? तेव्हा लगेच नैना म्हणते की तुझे लग्न आहे ना ते खोटारडेपणाच्या आधारावर उभे आहे. खोटारडेपणा करून डिझाईन्स तर तू बनवल्या आणि खोटारडेपणा करून सुद्धा तूच आपल्या घरातील पैसे आईबाबांना नेऊन दिले. मग जे काही तू वागते त्यात खोटारडेपणा नसतो का? फक्त तुझ्या सोयीसाठी आपण शब्द बदलायचे असतात का? मग तू जे काही करते त्यात खोटेपणा नसतो का? फक्त मी जर काही केले तर त्यातच खूप मोठा इश्यू असतो आणि असे सर्व करून मी कशी वाईट आहे हे सर्वांना दाखवून द्यायचे. अगं तुझ्यासाठी ते सोपं आहे, कारण स्वतःकडे असा तुझ्याकडे फायदा नाही, त्यामुळे मग माझा फायदा करून घ्यायचा आणि मग स्वतःला चांगले म्हणून घ्यायचे आणि मला सर्वांसमोर वाईट ठरवायचे. असे एकदा सिद्ध केले तर तुझे काम मात्र होते, हो की नाही? त्या दिवशी तर घर सोडून एकटीच निघून गेली, मग तेव्हा आबांना काय वाटले असेल याचा विचार केलास का तू? त्यामुळे मला जरा अक्कल शिकवण्याचे बंद कर. तर कलाला खूप राग येत असतो, ती शांतच असते, वाईट सुद्धा वाटत असते, पण तरी सुद्धा म्हणते की नैनाताई तुम्हाला अक्कल शिकवण्याचे जरा बंदच कर. याचा अर्थ असा होत नाही की तू बरोबर आहे, तू आजोबांना फसवते आणि तुझा हा खोटारडेपणा मी अजिबात सहन नाही करून घेणार. तेवढ्यात आजोबा बाहेरच येत असतात आणि त्या दोघींची कुजबूज त्यांच्या कानावर जाते. तर नैना ही कलाचा रागाने हात धरते आणि तू आता तुझी ही कुजबूज आहे ना तोंड जरा बंदच ठेव, नाहीतर आजोबांच्या कानावर जर गेले तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, मला माझं काम करून दे, चल निघ, म्हणून ती कलाला बाजूला लोटते. तेव्हा आबा हे हॉलमध्ये येऊन बसलेले असतात. तर लगेच नैना ही वाटीमध्ये खीर घेऊन येते आणि आजोबा अहो मी तुमचीच वाट बघत बसले होते, हे बघा तुम्ही मला जी खीर बनवण्यासाठी सांगितली होती गव्हाची, बघा मी तुमच्यासाठी खरंच किती छान बनवली, जरा टेस्ट करून मला सांगतात का कशी झाली ती, म्हणून खिरीची वाटी ती आबांच्या हातात देते. कला तर रागाने हे सर्व पाहतच असते. तेव्हा आबा खीर टेस्ट करतात आणि वा एकच नंबर. ते म्हणतात ना केल्याने होते आहे रे, अगोदर तर केलेच पाहिजे.
नैना मात्र रागाने कलाकडे पाहत असते आणि कलाला तर खूपच नैनाचा रागच येत असतो. आबा म्हणतात की शाब्बास नैना. तेव्हा नैना लगेच खुश होऊन म्हणते की हो, thank you so much आबा, खूप मेहनत घेऊन मी तुमच्यासाठी ही खीर बनवली. तेव्हा कलाही सांगायला लागणार तोच लगेच नैना तिच्याकडे रागाने बघू लागते. आबा म्हणतात की अगं असाच एक एक पदार्थ तू बनत राहिली ना, खरंच तुला सर्व काही येईल. म्हणजे कसे होईल की आता तू आई होणार आणि तुझ्याकडे तुझे बाळसुद्धा हट्ट करतच राहणार. मग आईच्या हाताची चव काही वेगळीच असते ग. मग त्यासाठी तुला प्रत्येक पदार्थ बनवून द्यावा लागणार. मग त्यासाठी तू घरी बनवलेला हाताने पदार्थ आणि हॉटेलमध्ये पदार्थ यात खरंच खूप बदल असतो. तेव्हा कलाला तर खूपच राग येत असतो. तेव्हा नैना मात्र आजोबांचे हे कौतुक ऐकून मनात म्हणते की चांगलं चुंगलं खाण्याची यांना सवय आहे आणि जर ते पोटाला मिळाले तर चार चौघात कौतुक करत असतात. मग हे मात्र बरं आहे की आता यांना हँडल कसे करायचे ते माझ्या लक्षात आले. आणि नैना आबांना म्हणते की तुम्ही पोटभर व्यवस्थित खा, मी आलेच. आणि कलाकडे बघत असते. तेव्हा नैना रूममध्ये जायला निघते, तेवढ्यात अंजू खाली येते आणि तिच्या हातात तो चार्जर देते. तेव्हा तो चार्जर घेऊन नैना रूममध्ये जाते आणि लगेच कला ही अंजूला म्हणत असते की अंजू, स्वयंपाक सर्व तयार आहे आणि जेवणाची वेळ झाल्यानंतर तुम्हाला बोलवशील का? अंजू म्हणते की हो कलाताई. तेव्हा कलाही रूममध्ये येणार तोच लगेच अद्वैत तिचे अंथरूण व्यवस्थित सर्व काही करून ठेवतो आणि कलाला बघून म्हणतो की ए हे अगं दमली असतील ना, घरातील सर्व काम तू करत असते. कला म्हणते की नाही, एवढे नाही दमले, घरातील काम तर मी दररोज करत असते, पण आज तू नेमकं असे का विचारले? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं तसे काही नाही, कारण अगं स्वामीनाथांचा फोन आला होता आणि मिस्टर स्वामीनाथांना नवीन पॅटर्नची डिझाईन द्यायची होती, मग तुला आज जमणार आहे ना? तेव्हा कला म्हणते की हो, माझी डिझाईन तर तशी तयारच आहे, माझी डिझाईन तर तयार आहे, फक्त थोडेसे फिनिशिंग वर्क राहिलेले आहे आणि आता माझे काम तर घरातील सर्व पूर्ण झालेले आहे आणि तेवढ्यात मी ते काम पूर्ण करून घेते. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, thank you. आणि तेवढ्यात कला ही बेडवर बसते. तेव्हा अद्वैत लगेच तिला मुद्दाम खाली गादीवर बसण्यासाठी म्हणतो की अगं खरे मी तुझ्यासाठी किती छान अशी मस्त एकही घडी न पडून देता गादी घातलेली आहे. तेव्हा कला म्हणते की हो ना, अरे तू तर अगदी परफेक्ट असे काम करतो आणि ते तर मला दिसतेच, कारण गादीवर एकही अशी घडी तू पडून दिलेली नाही. तेव्हा आदित म्हणतो की अगं मग खरे तुला असे वाटते ना, इतकी छान मी तुझ्यासाठी गादी खाली घातली, मग तू बेडवर बसण्याऐवजी खाली बसली तर खरंच खूप छान दिसशील. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर किती बडबड करशील, मी फक्त बेडवर बसलेले आहे, अजूनपर्यंत झोपलेले नाही. अद्वैत म्हणतो की काय तू बेडवर झोपणार आहे का? तर कला म्हणते की काय रे चांदेकर, काय सांग चालले तुझे, तुझ्या नावात जरी चांदी असली आणि व्यवसाय जरी तुझा सोन्याचा असला तरी सुद्धा तुझा बेड मात्र हा लाकडाचाच आहे, हिरे त्याच्यावर जडले नाही. आणि मागच्या वेळेस मी जेव्हा इथे बसले होते तेव्हा मात्र माझे डिझाईनचे काम अगदी व्यवस्थित पूर्ण झाले होते, त्यामुळे या जागेवर जर बसले तर माझे काम छान पूर्ण होते. आमच्या कलाकारांचं असंच असतं की एखादी जागा आम्हाला लाभली तर तेथेच आमचे काम पुन्हा सुद्धा आम्हाला पूर्ण करूशी वाटते, त्यामुळे आता तूच सांग की मी येथे बसू किंवा नको बसू. तेव्हा अद्वैत मात्र मनात म्हणतो की का का छळतेस ही बाई मला इतकं, मला छळण्यासाठीच हिने जन्म घेतला की काय? आणि त्या दिवशी कसा हिने माझा व्हिडिओ घेतला, एक दिवस असाच हिचा व्हिडिओ मला घ्यावाच लागेल आणि डिरेक्टली आबांसमोर एक्सपोज करावे लागेल, तरच ही सरळ होऊ शकते. तेव्हा कला ही डिझाईनचे काम पूर्ण करत असते आणि तेवढ्यात ती आपली पालथी मांडी घालून उषा उशी असते तर तिला कलाचा पाय लागतो. तेव्हा अद्वैतला खूप राग येतो आणि तो लगेच म्हणतो की खरे हे काय करते तू, जेथे पाय ठेवला तेथे मी डोकं ठेवत असतो. तेव्हा कला म्हणते की अरे तुला नेमकं म्हणायचे काय? तर अद्वैत म्हणतो की म्हणायचे म्हणजे काय, मला एकतर घाणेरडापणा सहन होत नाही. अरे चांदेकर मी काम करते, तू फक्त मला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत असतो, असे कला त्याला म्हणते. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की आता तर खूप अति झाले, मला सुद्धा माहिती आहे की तू काम करते, पण जा खाली बसून काम कर. त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर काय रे कसा वागतोस, अशी दादागिरीची भाषा तू माझ्यावर वापरू नकोस. माझे पाय मी काही चिखलात बुडून नाही आलेले, अगदी स्वच्छ पाय होते माझे, त्यामुळे असे भलते सलते आरोप तू माझ्यावर करू नकोस. त्यावर अद्वैत म्हणतो की अगं आत्ताच तू म्हणाली की मी किती परफेक्ट असतो, माझे काम सुद्धा किती व्यवस्थित असते, मी घातलेल्या गादीवर एक सुद्धा सुरकुटी नाही, मग आता तर किती विरुद्ध टोकाचे बोलते तू. मला स्वच्छता लागते, त्यामुळे अस्वच्छता मी सहन करू शकत नाही, बाकी काही मी सहन करू शकतो. आणि मनात कलाकडे बघत म्हणतो की जसे मी तुला सहन करत आलो. तेव्हा लगेच कला त्याच्याकडे रागाने बघत असते. तर लगेच आधीच म्हणतो की काय गं काय बघतेस माझ्याकडे, अगं तू जितका वेळ जास्त वाया घालवशील तितका वेळ तुझे काम जास्त जाईल, त्यामुळे उठ, तू हे काम खाली कर. एकतर तू आहे म्हणून मी हे सर्व सहन करतो, नाहीतर मी माझा बेड कुणाचबरोबर शेअर करत नाही. तेव्हा आता 3 म्हणण्याच्या अगोदर तू खाली उतर, 1 2 3 असे जेव्हा म्हणतो तर कला म्हणते की अरे चांदेकर लहान आहेस का तू, काय 1 2 3 आणि उठ म्हणतो. आणि हे पग कला लगेच त्याच्यासमोर पाय धरते आणि पग माझा पाय स्वच्छ आहे का? तेव्हा अद्वैत लगेच उठतो, बाजूला होतो आणि काय चालले हे तुझे असे रागानेच म्हणतो. त्यावर कला म्हणते की अरे एक जरी माझ्या पायावर धुळीचा कण जरी दिसला वाटेल ते करीन. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की तुला काही सेन्स वगैरे आहे का, तळपाय कशाला माझ्यासमोर धरते तू? आणि ठीक आहे चल, तुला बसायचे असेल तर तू बसू शकते, परंतु अशी उलटी मांडी घालून तू मात्र बसू नकोस, बसायची तर सरळ बस. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, मी अशी पालथी मांडी नाही घालत, म्हणजे कसे मी कशी बसते हे महत्त्वाचे आहे, डिझाईन कशी होते हे नाही महत्त्वाचे. त्यावर लगेच अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? तर कला म्हणते की अरे म्हणजे मी फक्त सुरुवातीला डिझाईनचे काम पूर्ण करत होते आणि ती माझी बसण्याची तशीच पद्धत आहे. कुठल्याही कलाकाराला शेवटी तो जसा बसत असतो तशाच बसण्याच्या पद्धतीत तो आपले काम पूर्ण करत असतो, दुसऱ्याला सांगायची गरज नसते. आणि तू जर मला सांगितलं की तू अशीच बस आणि तशीच बसून डिझाईन पूर्ण कर, परंतु डिझाईन तर पूर्ण होशील, परंतु ती कशी होईल ही याची मी तुला खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे तुला मी शेवटचं विचारते की तुझ्यासाठी नक्की काय महत्त्वाचे आहे, मी कशी बसते ते, की डिझाईन कसे होतात ते. त्यावर लगेच अद्वैत तिला म्हणतो की डिझाईनच्या नावाखाली तू मला ब्लॅकमेल करू नकोस. तर मला म्हणते की हे बघ, तू नेमकं इकडचे तिकडचे बोलू नकोस, नेमकं तुला महत्त्वाचे काय आहे ते अगोदर मला सांग. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो डिझाईन. तर कला म्हणते की हो झाले तर एकदाचा न्याय निवाडा. आणि मस्त टेचीत ती बेडवरच बसून डिझाईन काम करायला घेते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की नुसता पसारा घालायचा असतो आणि पसारा नाही तर हे असे बसायचे असते. तेव्हा कला म्हणते की मी तुला पुन्हा एकदा सांगते की मी स्वच्छ आहे, फक्त माझे हातपाय नाही तर माझं मन सुद्धा स्वच्छ आहे, तुझ्यासारखे नाही, मनात एक आणि बाहेर दुसरे. त्यावर लगेच अद्वैतला राग येतो. अद्वैत रागानेच विचारतो की नेमकं तुला म्हणायचे तरी काय? त्यावर लगेच कला म्हणते की अरे मी नेमकंच बोलते आणि तुझ्याबद्दल नाही, त्यामुळे तू इतका घाबरू नको, इतर लोकांबद्दल बोलते आणि आता तुझ्याबरोबर बोलतच बसू की माझे काम पूर्ण करू. तेव्हा अद्वैत तिला रागाने म्हणतो की हो कामच पूर्ण कर. तेव्हा कला बेडवरून उठते आणि विचार करत ती इकडे तिकडे फेऱ्या मारत असते. तर लगेच अद्वैत म्हणतो की आता हे काय तुझे, आणि जर फेऱ्याच मारायचे असतील तर मग हे काम पूर्ण करून काही डिझाईनचे कागद तू आवरून ठेव. तेव्हा कला म्हणते की हो ना, अरे माझे काम पूर्ण झाल्यानंतर मी ते सर्व आवरून तर ठेवीन आणि नाहीतर स्वामीनाथांना तसेच द्यायचे का अर्धवट काम. तेव्हा अद्वैत म्हणतो की अर्धवट म्हणजे काय, हे डिझाईन तर पूर्ण झालेली दिसते. त्यावर कला म्हणते की म्हणजे अच्छा, हे डिझाईन पूर्ण आहे की नाही हे तुला समजणार की मला, आणि हे पग मला त्यामध्ये अजून वाढवावेसे वाटते आणि जर फेऱ्या इकडे तिकडे मारून विचार केला तरच मला कसे ते मध्ये बदल करता येतील आणि नवीन डिझाईन पूर्ण करता येईल याचा मी विचार करते. जर फेऱ्या मारल्या तरच माझ्या डोक्यामध्ये सुचते. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की म्हणजे नेमकं मगाशी तर तू अशी म्हटली बेडवर बसल्यानंतर मला योग्य काय डिझाईन्स व्यवस्थित करता येते आणि आता तर काय म्हणतेस की इकडे तिकडे फेऱ्या मारल्यानंतर डोक्यामध्ये कल्पना येतात, नेमकं काय चालले तुझे हे सर्व. तर कला म्हणते की अरे चांदेकर, नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे, शीर्षासन करेल किंवा काही करेल, तुला काय करायचे, तुला तुझे काम पूर्ण होईल त्याच्याशी मतलब आहे ना. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की हो कामाशी तर मतलब आहे, परंतु स्वच्छतेकडे सुद्धा माझा मतलब आहे, कारण तू आता येथे हेऱ्या फेऱ्या मारशील आणि तेच पाय खराब पाय तू घेऊन बेडवर बसशील, मग काय हे काय चाललंय तुझे हे. तर कला म्हणते की अरे चांदेकर परत सुरू करूस, एकतर तू माझी लिंक घालवलीस आणि जर मला काही सुचले नाही तर मी काही करू शकणार नाही आणि आम्हा कलाकारांना. तर लगेच अद्वैत म्हणतो की हो हो कळले, मार, तुला जितक्या फेऱ्या मारायची असेल तितक्या मार. तेव्हा लगेच कला ही तेलाची बॉटल घेते आणि हातावर तेल घेते. तेव्हा लगेच अद्वैत उठतो आणि तावतावाने म्हणतो की आता हातावर तेल कशासाठी घेतले. तेव्हा लगेच कला म्हणते की अरे केसांना लावण्यासाठी, आणि आता केसांना तेल लावण्याची काय गरज आहे असे अद्वैत तिला जेव्हा विचारतो तेव्हा कला म्हणते की अरे मला उद्या केस धुवायचे म्हणून मी केसांना तेल लावते आणि हे बघ, तेल हे केसांना लावण्यासाठीच असते, खाली टाकून दुसऱ्यांना पाडण्यासाठी नसते. अद्वैत म्हणतो की प्रत्येक गोष्टीत मला ब्लॅकमेल करू नको. कला म्हणते की हे बघ, तू सुद्धा मला डिझाईनचे काम पूर्ण करताना सारखं सारखा डिस्टर्ब करू नकोस. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की ठीक आहे, चल मला चार्जर घेऊन दे. आणि तो कलाला बाजूला जेव्हा लोटतो तर तेव्हा तिच्या हातात तेल असते आणि ते तेलाचे हात अगदी त्या डिझाईनवर पडतात आणि डिझाईन खराब होते. तेव्हा कला जोरात चांदेकर असे ओरडते. तर लगेच अद्वैत ते सर्व बघून म्हणतो की काय ग, एक काम तुला धड करता येत नाही, एकतर आपल्याकडे वेळ कमी आहे, मग आता ही डिझाईन कशी वेळेत पूर्ण करता येईल? कुठलंही काम सरळ साधं आणि व्यवस्थितरित्या करता येत नाही का तुला? तर लगेच कला म्हणते की हे बघ, धक्का तू मला दिला. त्यावर लगेच अद्वैत रागाने म्हणतो की मी तुला कशाला धक्का देईल, माझे काम ही माझी प्रायोरिटी आहे, काहीतरी व्यवस्थित बोलत जा. तर कला लगेच ते डिझाईन बघत असते आणि ते डिझाईन्स बघून तिला खूप चीड येते आणि त्या डिझाईनवर सर्व काही तेल लागलेले असते. तर कला रागाने म्हणते की किती चिडचिड करतो तू. तर अद्वैत म्हणतो की चिडचिड करू नको, मग नेमकं काय करू मी? मग तुला माहितीच आहे की डिझाईन्स किती इम्पॉर्टंट आहे, मग त्याच्या बाजूला कोणी असे तेल घेऊन फिरते का? तेव्हा कला सुद्धा रागाने म्हणते की आता नेमकं काय करायचे हे तू मला सांगू नकोस आणि जर तू इथे नसता, मी खोलीत एकटी असते तर माझ्याकडून तेल सांडले नसते, माझी डिझाईन सुद्धा व्यवस्थित पूर्ण झाली असते आणि केसांना तेल सुद्धा लावून झाले असते, परंतु तू मात्र सारखं सारखं मध्ये येत असतो आणि मला डिस्टर्ब करत असतो. तर अद्वैत म्हणतो की हो हो, बरोबरच आहे, कारण प्रत्येक प्रॉब्लेम हा मीच तयार करत असतो, मीच कायम चुकीचा असू शकतो, तू कशी चुकीची असू शकणार, कारण तू नावाची खरे आहे आणि तुझ्याशी मात्र चांगले वागण्याची तुझी लायकीच नाही. त्यावर कला म्हणते की हो हो, बरोबर बोलतोस तू, अरे माझी आणि माझ्या घरच्यांची तुझ्यासमोर काही करण्याची लायकी नाहीच. त्यावर अद्वैत म्हणतो की हो हो, आता हेच एक वाक्य धरून बस आणि मला आयुष्यभर तेच ऐकत बस आणि जाऊन दे, मी कशाला तुझ्याशी बोलतो, एकतर सर्व डिझाईनची वाट तर लावूनच ठेवली आणि स्वामीनाथांना आता कोणते डिझाईन द्यायचे, एकतर किती महत्त्वाचे हे डिझाईन्स आहेत, सर्व वाट लावून ठेवली. ऑफिशियल काम कसे करायचे असते हे तुला माहिती आहे का? असे तेल घेऊन कोणी डिझाईनचे काम पूर्ण करत असते का? काही सेन्स वगैरे? एकतर तुझे काय जाते, कंपनी माझी आहे ना, त्यामुळे फरक तर मला मात्र मलाच पडतो. तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, वाटेल तसे आरोप करू नको आणि काय रे तुझे बंद झाले होते, मी माझं मला हे परत सुरू झाले का? तर अद्वैत लगेच तिला जोराने ओरडतो की शटाप, मी माझे बघून घेईल की मला काय करायचे ते आणि मी कसं आहे हे मला कायम तू ऐकवण्याची गरज नाही. एक गोष्ट कायम लक्षातच ठेव, तू माझ्या कंपनीत काम करते आणि तू माझ्या कंपनीतील एम्प्लॉई आहे आणि मी त्या कंपनीतील डिपार्टमेंटचा हेड आहे, त्यामुळे तू मला ते सांगायची गरज तर नाही. तू माझ्या कंपनीत काम करते म्हणून तुझा हा आगाऊपणा मी सहन करणार नाही आणि ज्या काही मी तुला सवलती देतो त्या ऑफिसच्या कामामध्ये तू आणायची काही गरज नाही, ते तर मी सहन करणार नाही. तर कला म्हणते की हो ना, कायम तू माझे सहनच करत असतो.
तेव्हा अद्वैत विचारतो की मग सांग, मी तुझे काय सहन करत नाही? अगं, मी तर तुझ्याशी चांगला वागतो आणि तू काही जरी केले तर आबा हे तुझ्या बाजूने बोलतात. तू प्रत्येक वेळी जाऊन त्यांना पिना मारते, मग ते माझ्यावर ओरडतात. आजपर्यंत असे केव्हाही झाले नव्हते, पण आता तर आबा आईला सुद्धा बोलतात आणि हे सर्व तुझ्याचमुळे होते. तू माझ्याशी कशीही जरी वागली तरी मी तुझ्याशी चांगलाच वागतो, तरी सुद्धा ते सहन करून घेऊ शकत नाही. तेव्हा कला म्हणते की असे का? तर अद्वैत म्हणतो की हो हो, असे काय, जेव्हापासून तुझी मंगळा गौर झाली तू काही केली तरी मी तुझ्याशी चांगलंच वागायचं हे मी ठरवले होते. प्रत्येक गोष्टीत तुला सपोर्ट आणि मदत करत होते. तुला माहिती आहे की मला कामामध्ये डिस्टर्ब केलेले आवडत नाही, तरी सुद्धा मुद्दाम तू मला त्रास देते, म्हणून माझ्या कामाच्या गोष्टीवर तू असे तेल वगैरे सांडते. तुला काय वाटते मला कळत नाही आणि आता मी तुला एवढे बोलतो, मला काय माहिती की तू काय करशील. तू तर डिरेक्टली घर सोडून जाशील, नाहीतर आबांकडे जाऊन चुगली करशील. मग तुझ्यासारख्या लोकांना काय म्हणतात माहिती आहे ना, सेल्फ सेंटल. तर कलाला खूप राग येतो. मी तुझ्याशी किती चांगला वागत होतो, पण तुझी ती लायकीच नाही. तू डिझर्वच करू शकत नाही की माझ्यासारखा चांगला वागणारा पार्टनर. तेव्हा कला म्हणते की झाले का, म्हणजे मंगळागौरीपासून चालू आहे, आजोबांची तब्येत बिघडली होती तेव्हापासून. तेव्हा लगेच कला कपाटामधून ती चिठ्ठी काढते आणि आद्वेची चिठ्ठी आद्वेच्याच हातामध्ये देते. तर आद्वेतला ती चिठ्ठी पाहून खूप मोठा धक्का बसतो, कारण कलाने त्याची चोरी आणि खोटं वागणे हे पकडलेले असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.